एम के फाउंडेशनचे संस्थापक महादेव कोगनुरे यांचा अखेर राष्ट्रीय काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश, भाजपला जबरदस्त धक्का. सोलापूर जिल्ह्यात मागील अनेक दिवसांपासून एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा सागर सिमेंटचे मुख्य व्यवस्थापक महादेव कोगनुरे यांच्या राजकीय भूमिकेकडे सर्वांच्या नजरा लागून राहिल्या होत्या. अखेर महादेव कोगनुरे यांनी दिनांक दोन मे दोन हजार चोवीस रोजी सोलापूर येथील काँग्रेस भवनात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, काँग्रेसचे लोकसभेचे उमेदवार आमदार प्रणिती शिंदे तसेच महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत राष्ट्रीय काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केल्याने भाजप व महायुतीला जबरदस्त धक्का बसला आहे. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील मतदान सात मे रोजी होणार असल्याने आता राजकीय नेत्यांच्या गाठीभेटीला वेग आला आहे. अलीकडे अनेक राजकीय नेत्यांची महादेव कोगनुरे यांच्याबरोबर गाठीभेटी वाढल्या होत्या. महादेव कोगनुरे आता भाजपात प्रवेश करणार की काँग्रेसमध्ये जाणार याची उत्सुकता एम के फाउंडेशनच्या कार्यकर्त्यात होती. अखेर आज महादेव कोगनुरे यांनी आपली राजकीय भूमिका जाहीर केल्याने सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला आहे. कारण महादेव कोगनुरे मागील दहा वर्षांपासून सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. यावरूनच महादेव कोगनुरे हे भाजपात प्रवेश करून आपल्या राजकीय इनिंगला सुरुवात करतील अशी भावना कोगनुरे यांच्या कार्यकर्त्यांमधून व्यक्त केली जात होती. आता महादेव कोगनुरे यांनी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश करून महायुतीला झटका दिला आहे. कोगनुरे यांच्या प्रवेशाने प्रणितीचा भार हलका झाला अशा भावना सुशीलकुमार शिंदे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले. तसेच कोगनुरे यांच्या अपेक्षा निश्चितच पूर्ण होतील असे प्रतिपादन प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी केले. दक्षिण सोलापूर तालुका हीच माझी कर्मभूमी आहे. या कर्मभूमीतच काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आता माझ्या सामाजिक व राजकीय इनिंगला सुरुवात करीत आहे. गरीब, गरजू, निराधार व जळीतग्रस्तांना आधार देण्याचे काम यापुढेही अखंडपणे सुरू राहील. यासाठी आपले बहुमूल्य आशीर्वाद मात्र सदैव माझ्या पाठीशी असेल अशी मी आशा व्यक्त करतो, असे प्रतिपादन एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले. यावेळी काँग्रेस पक्षाचे विविध कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नरेंद्र मोदीची सभा आपल्या सोलापूरमध्ये झाली तर त्यांना महाराष्ट्रातले, विशेष करून सोलापूर जिल्ह्यातले लोक मिळाले नाही, तर कर्नाटकातून लोक त्यांना आणावं लागले. महादेवजी कर्नाटकातून लोक आणली. आणि अशी ही जी परिस्थिती आहे, या परिस्थितीला आपण समजलं. आणि मी महाराष्ट्राकडे सगळीकडे फिरत असताना जे काही चित्र आज महाराष्ट्रामध्ये आहे, महाविकास आघाडीच्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा निवडून येतील, कारण की लोकांनी निवडणूक हातात घेतली. शेतकऱ्यावर झालेल्या अन्यायाच्या विरोधात, या राज्याच्या तरुणावर झालेल्या अन्यायाच्या विरोधात, या राज्याच्या गरीब माणसावर झालेल्या अन्यायाच्या विरोधात, या राज्याच्या मध्यमवर्गीयावर झालेल्या अन्यायाच्या विरोधात आणि सातत्यानं नरेंद्र मोदीजी खोटं बोलतात आहे, प्रधानमंत्र्याच्या खुर्चीवर बसून सुद्धा ते सातत्याने खोटं बोलतात आहे. परवा एका टीव्हीला इंटरव्ह्यू दिला, भगिनी जास्त तिथं मी सांगतोय कोगनुरेजी, त्यांनी एका टीव्हीला इंटरव्ह्यू देताना सांगितलं की गेल्या दहा वर्षामध्ये या देशातली महागाई रोखण्यामध्ये मला यश आलं. काय बोलले ते? या देशातली महागाई रोखण्यामध्ये मला यश आलं. खरं बोललं की खोटं बोललं? तुम्ही सांगा भगिनी, खरं बोललं की खोटं बोललं? म्हणजे प्रधानमंत्री पदावर असलेला माणूस या पद्धतीने खोटं बोलू शकतो. दहा वर्षामध्ये आभाळा नाही आभाळाच्या पार महागाई घेऊन गेले, सर्वसामान्य लोकांचं जगणं मुश्किल केलं. आणि तरी नरेंद्र मोदी टीव्हीला इंटरव्ह्यू देताना सांगतात की आम्ही महागाई रोखण्यामध्ये यशस्वी झालो. शेतकऱ्याचं जीवन उद्ध्वस्त करून टाकलं, तरुणांच्या सहा पिढ्या बर्बाद केल्या, तरी त्यांना काही नाही. आपल्या सोलापूरला आले की त्यांनी महाराष्ट्रात आले की हिंदू मुसलमान हे जात ते जात या पद्धतीची व्यवस्था निर्माण करणं माणूस, कारण की आपल्याला जे काही आपला धर्म शिकवतो तो धर्म आपल्याला माणुसकी शिकवतो. आपल्याला धर्म कधीच आपल्याला कोणाचा द्वेष करायला शिकवत नाही. पण स्वतःला हिंदूचे ठेकेदार समजणारी लोक जेव्हा माणसांमध्ये जातात, माणसाला माणसं तोडण्याची काम करतात, परिवाराला तोडण्याचं पाप करतात, तो हिंदू धर्म नाही. हिंदू धर्माच्या बद्दलच बोलण्याचा अधिकार सुद्धा भाजपला नाही. पण ज्या पद्धतीने खोटं बोलायचं आणि रेटून रेटून बोलायचं, ही परिस्थिती जी निर्माण झाली. आणि म्हणून महादेव कोगनुरे सारखे मी अनेक लोकांना मी पाहिलं, स्वतःसाठी श्रीमंत होणारी लोक पण पाहिली. श्रीमंत.
पासून जेव्हा लोकसभेचे इलेक्शनचे म्हणजे वातावरण ढवळत असताना मला काही मला मारणाऱ्या वर्गाकडून येत होतं की तुम्ही सामाजिक काम करता, सामाजिक काम करत असताना राजकारणात यावं म्हणून प्रत्येक मला मारणाऱ्यावर सांगत होते. बारा एप्रिल रोजी प्रणितीताई माझ्या घरी आले आणि त्यांनी मला एकच विनंती केली, भाऊ समाजामध्ये तुमच्यासारखे निस्वार्थी मनाने समाजासाठी काम करणारे राजकारणात यायला पाहिजेत असे असे त्यांनी मला आवाहन केले आणि विनंती सुद्धा केली. तेव्हा मी विचार केला की आपण राजकारणात यावं, पण कुठल्या पक्षात यावं हे मी त्यावेळी काय विचार केला नाही, फक्त राजकारणात यावं हे मी त्यावेळी विचार केला होता. परत दोन तीन दिवसांनी समोर उमेदवार पण येऊन गेले, त्यांनी पण विचार केले की तुम्ही पण राजकारण द्यावं म्हणून. असं घडत असताना काल संध्याकाळी देशाचे गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब माझ्या घरी आले आणि त्यांच्यासोबत आमचे पाहुणे महादेव सावकार सुद्धा आले. आणि शिंदे साहेबांनी मला म्हणाले, तुला ताई पण सांगितलं का मी पण आव्हान करतो, तू चांगला आहे, समाजासाठी तू काहीतरी करत आहात, पण माझं एक तुला एक मुलगा म्हणून एक आव्हान करतो आणि आदेश देतो, म्हणजे तू राजकारणात ये, तुझा नक्की भविष्य करेल म्हणून मला साहेबांनी सांगितलं. मग मी रातोरात विचार केला, साहेब तुम्ही मला माझ्या पाठीशी हात मुलगा म्हणून आशीर्वाद देणार असाल तर मी उशीर करणार आहे, उद्याच्या उद्या मी काँग्रेसमध्ये प्रवेश करून तुम्ही आलं त्यांना सांगितलं. साहेब मी एवढंच ह्या माध्यमातून सांगतो, माझ्या पाठीशी मानणारे वर्ग खूप आहे, मी फक्त तुमच्याकडे बघून मी आज काँग्रेस प्रवेश करत आहात. तर मी एवढंच ह्या माध्यमातून आपल्याकडे आशा व्यक्त करतो, मला मानणाऱ्या वर्गाकडून माझ्या काहीतरी अपेक्षा आहेत, त्या अपेक्षा भंग होऊ नये एवढंच मी आपण माझ्याकडे लक्ष ठेवा, एवढंच ह्या माध्यमातून विनंती करतो. आणि नक्की आपण माझ्यावर आशीर्वाद देणार हे पण मला आश्वास म्हणजे विश्वास आहे, एवढंच ह्या माध्यमातून सांगतो. आणि कमी वेळात आपण सगळे बहुसंख्येने उपस्थित राहणार, आपल्या सगळ्यांचा मी मनापासून आभार मानतो आणि ह्या माध्यमातून आवाहन सुद्धा करतो, आपल्याला ताईंना संसदेत पाठवायचं म्हणजे काय म्हणून शपथ घ्यायचा. कारण आता निंबर्गी सरांनी मागे सांगितले, गेल्या पा-, पाच वर्षापूर्वी मी कोणाचा माईक घेतलं होतं त्यावेळी आज म्हणजे माईक घेतलं होतं ते बरोबर संसदेत पोहोचले. आज सुद्धा मी माईक घेतो, संसदेत ताई पोहोचायला पाहिजे म्हणून, कारण ताई माझ्यासारखं जनतेत फिरणार आहे, गरिबांच्या अडचण समजून घेणारे ताई आहेत, शेतकऱ्याच्या तळमळ त्यांना समजताय, शेतकऱ्याबद्दलचे विचार संसदेत मांडू शकतात. त्यामुळं आपण सर्वांनी मिळून ताई जास्ती मताने निवडून यावं ह्याप्रमाणे आपण सगळ्यांनी मदत करावी आणि आपण प्रयत्न करावे ह्या माध्यमातून एवढं सांगतो. आणि या साहेबांना नक्की सांगतो, दक्षिण सोलापूरमधून जास्तीत जास्त मतांनी लीड देऊन एवढंच मी ह्या माध्यमातून आपल्याला शब्द देतो. खरं तर मला जास्त बोलता येत नाही सर, आज पाटोले साहेबांनी आपण बसल्यामुळे एवढं तर शब्द येऊ लागले, फक्त मी काम करू शकतो पण बोलू शकत नाही, एवढंच मी ह्या माध्यमातून सांगतो. आणि तसं जर म्हणा गेल्या चार वर्षापूर्वी नाना पटोले साहेब बॉम्बेमध्ये मी जेव्हा भेटलो त्यावेळेस मला म्हणाले, काँग्रेस तुझ्यासाठी चांगला पक्ष आहे, मी तुझ्या पाठीशी राहीन, तू ये म्हणून चार वर्षापूर्वी बोलले होते. पण आज आम्हाला स्वप्नात पण माहित नव्हता पटोले साहेबांच्या हस्ते आपलं म्हणजे पक्षप्रवेश होईल म्हणून, पण ते देवाने लिहून ठेवलं होतं की महादेवचा पक्षप्रवेश पटोले साहेबांच्या हस्ते होईल म्हणून आज लिहून ठेवलं होतं, म्हणून ते स्वतः आले इथं. तर मी जास्त बोलणार नाही, साहेब पण बोलणार आहे.
दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.